न्यायालयाचे सन्मानित न्यायमूर्ती गवई साहेब यांच्या विरोधामध्ये सध्या काही व्यक्ती जातीय भावनेतून आणि जातीय पूर्वग्रह दूषितपणाने त्यांच्यावर कालच्या पद्धतीची टीका करत आहे. त्यांना मोठ्या प्रमाणावर सध्या सोशल मीडियावर ट्रोल करण्यात येत आहे. त्यांच्या आईवर सुद्धा अपशब्द बोलण्यात येत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या देशामध्ये संविधानाच्या नुसार राज्य चालतं का, का मनुवादी व्यवस्था या काही लोकांना या देशामध्ये आणायची आहे? सर्वोच्च न्यायालयाच्या सन्मानित न्यायमूर्तीच्या विरोधात कालच्या पातळीवर टीका करून, त्यांच्या आईवर अपशब्द बोलून या ठिकाणची न्यायव्यवस्था काही लोकांना उद्ध्वस्त करायची आहे काय? हा देश संविधानावर चालतो का मनुवादी व्यवस्थेवर चालतो, याचा विचार करण्याचा अति वेळ आलेली आहे. भारतीय संविधानाने न्यायव्यवस्था हे स्वतंत्र लोकशाहीचा अंग मानलेला आहे आणि हे जर अंगच दबावाने आणि झुंडशाहीने मॉब लँचिंगमध्ये आणि सोशल मीडियाच्या मॉब लँचिंगमध्ये जर उद्ध्वस्त करण्याचा जर कोणी प्रयत्न करत असेल तर सरकार म्हणून भारत सरकारची काही जबाबदारी आहे का नाही? भारतीय नागरिक म्हणून आपली सर्वांची काही जबाबदारी आहे का नाही, याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सन्मानित न्यायमूर्ती गवई साहेब यांच्या काही निवाड्याबाबत आम्ही सहमत नाही, परंतु संविधानाने एखादा निकाल, एखादा निर्णय हा जर आपल्याला मान्य नसेल, आपल्या विरोधात गेला असेल तर त्याला विरोध करण्याची एक पद्धत सांगितलेली आहे, संविधानिक पद्धत सांगितलेली आहे. भारतीय नागरिक म्हणून आणि या देशाची लोकशाही व्यवस्था जर आपल्याला जिवंत ठेवायची असेल तर आपण सर्वोच्च न्यायालयाच्या सन्मानित न्यायमूर्तीच्या सन्मानासाठी प्रत्येक भारतीयांनी विचार केला पाहिजे आणि त्यानुसार पावलं उचलली पाहिजे आणि न्यायव्यवस्था उद्ध्वस्त करू पाहणाऱ्या सर्व मनुवादी लोकांच्या विरोधामध्ये उभं राहणं ही भारतीय नागरिकाची गरज आहे आणि ही काळाची गरज ओळखून संपूर्ण भारतीय नागरिकांनी न्यायव्यवस्थेच्या बाजूने उभं राहावं असं मी भारतीय दलित कोबऱ्याच्या वतीनं आपल्याला आव्हान करतो. जय भीम.